रामकृष्ण हरी मी वंदना पाटील नाग भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवरात्री स्पेशल आई अंबाबाईचे सुंदर जोगवा गीत घेऊन आलेलो हो, आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल दे जोगवा जोगवादे आई अंबे दे ग जोगवा दे जोगवा जोगवादे आई अंबे दे जोगवादे जोगवा दे जोगवादे आई अंबे ग जोगवादे दे आई बाळे तुझी शेंडूरची मूर्ती आई अंबा तुझी सेंदुराची मूर्ती पायरी वरे लावी द्या कापुराच्या ज्योती आता जोग वादे दे बाई दे जोग वादे आई अंबे जोग वादे ग जोग, जोग, जोग वादे दे बाई दे जोग वादे आई अंबे जोग वादे ग जोग वादे आई अंबा तुझ्या आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा, तुझा, दे आये तुझा, तुझा, दर्शन तुझा जोग वादे दे बायले जोगवा वादे आई अंबे चा वादे दे ग जोगवा दे बाईले जोगवादे आई अंबेचा जोगवा दे जोग जोग ग जोगवा दे आई अप्पा बाई तू जाना आई अप्पा बाई तुझ्या काम देथ त्यात ना ग मोदी आहे ना का जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबे जोगवा दे ग जोगवा दे बाई दे जोगवा दे आई अंबे जा दे गोगवादे आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ दर्शनाला आलं तुझं जाऊ सच बाळा आता जोगवादे दे बाई दे जोग दे आई अंबे जा दे ग जोगवा दे बाई दे जोगवा दे आई अंबे जादे ग जोग वादली आई अंबा तुला कडे आणि तोडे आई अंबा तुला कडे आणि तोडे तुझ्या प्रसादाला निले पेडे आता जोगवादली दे बाई दे जोग वादली आई अंबे जादे ग जोगवादली दे बाई दे जोग आई अंबे चा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद